ओके, एकाच टेबलमध्ये पूर्ण 5 प्रकार कसे होतात ते दाखवतो सर. घरामध्ये आपण टिपॉय घेतो ना सर, वेगळा टिपॉय घ्यायची गरज नाही. असे याचे 4 लॉक ओपन करायचे. हा झाला घरातील टिपॉय. याच्यावरती एक व्यक्ती उभे राहा का 4 व्यक्ती उभे राहा, 400 किलोची वेट कॅरी असते, 400 किलोची. घरामध्ये आपण सिंगल स्टूल घेतो. वन साईड फोल्ड करायचा, वन साईड ओपन ठेवायचा. असा घरामध्ये सिंगल स्टूल. खाली बसून रायटिंग करायची, लॅपटॉप चालवायचा, जेवण करायचं, त्या पोझिशनला वापरला जातो. घरामध्ये आपण बॅकरेस्ट घेतो सर, पाठीला, मानेला, कमरेला आराम देण्यासाठी, रिलॅक्स वगैरे राहण्यासाठी. वेगळा बॅकरेस्ट घ्यायची गरज नाही. पाठीला, मानेला, कमरेला आराम देण्यासाठी, रिलॅक्स वगैरे राहण्यासाठी. घरामध्ये लहान लहान मुलं असतात, त्यांच्यासाठी आपण वेगळा स्टडी टेबल घेतो. वेगळा स्टडी टेबल घ्यायची गरज नाही. हा झाला स्टडी टेबल. खाली बसून कॅरम, लॅपटॉप, चेस वगैरे खेळायचं, जेवण करायचं, रायटिंग करायची, त्या पोझिशनला वापरला जातो सर. घरामध्ये लहान लहान घरामध्ये आपण वेगळा डायनिंग टेबल घेतो. वेगळा डायनिंग टेबल घ्यायची गरज नाही. असे याचे 4 लॉक ओपन करा थोडे. घरामध्ये आपण डायनिंग टेबल घेतो. वेगळा डायनिंग टेबल घ्यायची गरज नाही. असे याचे 4 लॉक ओपन करायचे. हा झाला घरामध्ये डायनिंग टेबल. याला छत्री लावली, पिकनिक टेबल. काम झालं पूर्ण, पेटी पॅक होतो. लाईट वेट आहे, 10 किलो 300 ग्रॅम. कुठे घेऊन जाऊ शकता, कुठे वापरला जातो. काम झालं पूर्ण, पेटी पॅक. वेट करायला पण 10 किलो 300 ग्रॅम आहे. कुठे घेऊन जाऊ शकता, कुठे वापरला जातो. काम झालं पूर्ण, पेटी पॅक. बॅनर. याची मार्केट कॉस्ट आहे 8,500 रुपये. डिस्काउंट प्राईसमध्ये फक्त आपल्याला इथे 7,000 रुपये. याच्यानंतर घ्यायचा म्हटलं तर 8,500. ओके.
जागा, दुकानाचं नाव काय?
गौरव मार्केटिंग, नागपूर साहेब. ओके, तुम्ही जर वायर धरली असती ना, एक नंबर झाला असते.